डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी घेतली चिकमहुद अपघातातील मृतांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी. भरधाव वेगानं जाणाऱ्या मालट्रक चालकाने वाहनाची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना चिरडल्यानं सांगोला तालुक्यातील कटफळ येथील 6 महिलांचा मृत्यू झाला असून एक महिला गंभीर जखमी झाली आहे. शेतकरी कामगार पक्षाचे नेते व पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी याबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या मुलांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी घेतली आहे. प्रशासनाकडे पाठपुरावा करून मृतांच्या नातेवाईकांना शासकीय मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी सांगितलंय. मंगळवार 18 जून रोजी दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कराड रोडवरील चिकमहूदजवळ बंडगरवाडी पाटी येथे 6 महिलांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्यानं कटफळ गावासह सांगोला तालुक्यावर शोककळा पसरली आहे. अपघात झाल्याचं समजताच डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी घटनास्थळी भेट देऊन जखमींना उपचारासाठी पाठवून संतापलेल्या जमावाला समजावून सांगून प्रशासनाला मदत करण्याचं आवाहन केलं व अपघातस्थळीच मुलांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी मी स्वतः स्वीकारेन असं सांगितलं. डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी दुःख व्यक्त केलं असून दुःखाच्या या प्रसंगी संपूर्ण सांगोला तालुका अपघातातील मृतांच्या कुटुंबियांच्या पाठीशी उभा आहे. या अपघातात अनेक कुटुंबातील महिलांना आपला जीव गमवावा लागला. सध्याच्या स्पर्धेच्या युगात मुलांच्या भविष्याची चिंता असते, त्यामुळं अपघातातील मृतांच्या मुलांच्या संपूर्ण शिक्षणाची जबाबदारी घेऊन थोडासा का होईना आधार दिला जाऊ शकतो. त्यामुळं सर्व मुलांचे त्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असून मृतांच्या मुलांच्या शिक्षणाची जबाबदारी घेतली असल्याचं डॉ.बाबासाहेब देशमुख यांनी सांगितलंय.
आपल्या लाडक्या व लाडकीचं शुभ कार्य ठरलंय, मग आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला. सदानंद multipurpose hall, Miraj road, Sangola. भव्य हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, आकर्षक स्टेज, राहण्याची उत्तम सोय, फुला झाडांनी बहरलेला परिसर, सर्व शुभ कार्यासाठी भव्य व प्रशस्त हॉल, सदानंद मल्टीपर्पज हॉल. संपर्क 7709214995. आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.